रामकृष्ण हरी मंडळी, अतिशय सोप्या पद्धतीने साखरेच्या गाठी आपण 3 पद्धतीने बनवू शकतो. एक तर ताटामध्ये किंवा आप्पे पात्रामध्ये किंवा इडलीच्या भांड्यामध्ये. सर्वात आधी आपण सर्व भांड्यांना तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला धागा जो आहे तर तो तुपाला चिटकवून घ्यायचा आहे. प्रत्येक भांड्यामध्ये आपल्याला आपल्या त्याच्या मापाचा धागा जो आहे तर तो घालून घ्यायचा आहे. धागा चिटकून घ्यायचा म्हणजे तो ज्यावरती गाठी घातल्यानंतर धागा लवकर तुटत नाही. 1 कप साखर, त्यासाठी पाव कप इतकं पाणी घालून आपण याचा पाक अगदी 2 मिनिटं करून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही. पाक बघा असा ओघळतोय तर पाक अतिशय आपण जेव्हा प्लेटमध्ये घेऊ तर त्यावेळेस पाक खाली ओघळणार नाही, असा घट्टसर पाक होईपर्यंत आपल्याला बघायचा आहे. इथे बघा आपला पाक जो आहे तर तो अगदी घट्टसर झालेला आहे. यावेळेस आपण वेळ न घालवता त्यामध्ये पाव चमचा सोडा टाकायचा आहे. लगेच जे साखर आहे तर ती त्याचा फेस होतो आणि त्यानंतर आपण जी साखर आहे ती लगेचच अगदी क्षणार्धात आपण या पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यासाठीच आपण पूर्वतयारी घ्यायची. अगदी 5 मिनिटात हा तयार होतो. लगेच साखर सुकते आणि साखरेच्या गाठी तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.